नमस्कार शेतकरी मित्रांनो, ISAP organicचे बावन्न एपिसोड आपण पाहिले आणि मागच्या वेळेस आपण पाहिलं की रासायनिक खतं, विषारी कीटकनाशकं आणि रोगनाशके हे जे शेतकरी पिकावर फवारतात, रासायनिक शेती करणारे सर्वजण हे करतात आणि त्याच्यामुळं प्रामुख्यानं काय काय दुष्परिणाम होतात याचा आपण सारांश घेतला. त्याच्यामध्ये जमीन प्रदूषित होते, पाणी प्रदूषित झालेलं आहे, पिकावर त्याचा परिणाम होतो आहे, पर्यावरणाचं नुकसान होतं आहे आणि विशेषतः मानवी आणि पशुच्या आरोग्यावर त्याचा वाईट परिणाम होतो हे आपण पाहिले. आता कंपन्या काय करतात की कीटनाशकं, रोगनाशकं, विषारी अत्यंत चांगले आहेत, प्रभावी आहेत, कीड पटकन मरते असं म्हणतात आणि शेतकरी कीड नियंत्रणासाठी त्याचा वापर भरपूर करतात, एकात दोन मिसळतात, भरपूर वापर झालेला आहे त्याचा. त्यामुळे हे वातावरणात सगळं पूर्णपणे विष भिनलेलं आहे आणि कंपन्या असाही दावा करतात ह्या कीटनाशकाच्या अंशाचा काही परिणाम, काही अंश त्यात राहत नाही काही दिवसानंतर, काही दिवसानंतर, महिन्यानंतर ते डिग्रेड होऊन जाते, खाली वाहून जाते म्हणा किंवा वातावरणात मिसळून जाते आणि ते धोक्याच्या पातळीच्या वर जाते. म्हणजे अजिबात त्याचं काही ते सेफ आहेत, थोडक्यात म्हणजे सेफ आहेत असा दावा करतात. हा दावा कसा खोटा आहे हे याचा थोडासा काही भाग आपण पाहिला की या कीटनाशकाचे परीक्षण होतात की पिकाला किती डोस मारलं पाहिजे हे ते विद्यापीठ सांगतात आणि हे कंपन्या किंवा हे जे परदेशामध्ये माल घेतात शेतीमाल, त्यांनी आंतरराष्ट्रीय पातळीवर त्याचे लिमिट ठरवले आहे की इतका विषाचा अंश त्यात उरला तर मानवी आरोग्याला काही होत नाही, ते सेफ आहेत असा दावा करतात. हे कोणते निकष आहेत? हे प्रामुख्यानं तीन निकष आहेत मित्रांनो, की याला पहिल्या याचं म्हणतो म्हणतो आपण L D fifty value, L D fifty lethal dose पन्नास टक्के सजीवाला मारण्यासाठी लिथल डोस इतका इतका हवा आहे, त्याच्या खाली म्हणल्यावर काही हरकत नाही, असं हे लिमिट निर्धारित केलेली आहे. दुसरा आहे A D I, average daily intake, सरासरी रोज इतकं आपण पचवू शकतो, त्याच्यावर मात्र धोकादायक आहे, असे लिमिटेड ठराविक प्रमाण आहे त्याचं, पी पी एममध्ये म्हणा कशामध्ये म्हणा. दुसरा M R L, minimum residue limit, त्या पर्टिक्युलर औषधाचा, त्या ठराविक औषधाचा किमान त्याचं प्रमाण इतकं असेल तर मग काही होत नाही आरोग्याला, त्याच्यापेक्षा जास्त झालं तर मात्र काळजी करायचं काम आहे. असे हे प्रमाण निर्धारित केले त्याचे, ते पी पी एममध्ये म्हणा त्याच्यामध्ये असतात ते. तर या तिन्ही प्रमाण जसे शास्त्रज्ञ ठरवत आहे ते प्रमाण ठरवण्याची पद्धतच चुकीची आहे असा माझा दावा आहे. आणि हे आंतरराष्ट्रीय म्हणजे International Federation of Organic Movement IFOAM चे माजी अध्यक्ष अँड्रे ल्यू यांनी आपल्या प्रसिद्ध केलेल्या पुस्तकामध्ये the myths of safe pesticide, ते मागच्या वेळी मी तुम्हाला फोटो दाखवला होता की त्या पुस्तकामध्ये जगातील सगळ्या बऱ्याच अंश आपल्या बऱ्याचशा संस्था, जागतिक संघटना, संशोधन संस्था यांचे निकष, यांचे परीक्षण, यांचे प्रयोग याच्यावर आधारित पुस्तक म्हणून काढलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये स्पष्ट असं लिहिलेलं आहे की याच्यामध्ये दोष आहेत बरेचसे, की ह्या व्हॅल्यूज आहेत, या व्हॅल्यूजचं प्रमाण ठरवण्याचं पद्धतच चुकीची आहे मुद्दाम. ते कशी चुकीची आहे, तर त्यांचा असा पहिला दावा असा आहे की आपल्याला हे जे परीक्षण होतं आहे, या विषाचं मोजमाप होतं आहे ते तरुण आणि प्रौढावर की सेफ आहे असं म्हणतात, परंतु गरोदर महिलांनी पीक घेतलं तर काय होतं आहे, छोट्या बालकाने घेतलं तर किती प्रमाण त्याचं प्रमाण पाहिजे, वृद्ध माणसाने घेतलं तर किती त्याचा धोक्याच्या पातळीचं आहे, हे वेगवेगळं प्रमाणच नाहीत, हे निर्धारित केलेलेच नाहीत, हे मोगम म्हणतात फक्त. दुसरं म्हणजे त्याच्यामध्ये एक दोन प्रकारचे आपल्याला विषाचा परिणाम, दुष्परिणाम जाणवतो आपल्याला. एक तर ॲक्यूट टॉक्सिसिटी. ॲक्यूट टॉक्सिसिटी म्हणजे फवारणी केली की आपल्याला लगेच मळमळायला होतं, ओकारी यायला होते, चक्कर येते, घाम फुटतो आपल्याला, त्याला ताबडतोब होणार दुष्परिणाम म्हणतात. दुसरी आहे क्रॉनिक टॉक्सिसिटी. फवारणी केल्यावर तुम्हाला काही होणार नाही, दोन महिने चार महिने फवारणी करा काही होणार नाही, परंतु हळूहळू त्या हवेतला अंश, अंगावर पडलेला विषाचा अंश आपल्या शरीरसंस्थेमध्ये जमा होत राहतो आणि दोन वर्षांनी तुम्हाला डायबिटीस होतोय, शुगर शुगर तयार होते, तुमची बी पी तयार होतो, कॅन्सर होतं सुरू होतात, अल्सर तयार होतात आतड्यामध्ये. तर हे परिणाम आपल्याला क्रॉनिक टॉक्सिसिटीमध्ये आहेत. तर याच्यामध्ये ॲक्यूट टॉक्सिसिटी आणि क्रॉनिक टॉक्सिसिटी, क्रॉ दीर्घकाळानंतर फवारणी केल्यानंतर काय परिणाम होता याच्या कुठेही परीक्षण नाही की हे औषध इतके वर्ष वापरल्यानंतर इतक्या वर्षानंतर तुम्हाला हे व्हायची शक्यता आहे, याचं परीक्षणच नाही मित्रांनो कुठेही. हे मोठे दोष आहेत त्याच्यामध्ये. पुन्हा एक ढोबळमानाने हे म्हणतात की आता उंदरावर म्हणा किंवा सजीवावर जे प्रयोग होतात याचे, त्या प्रयोग समजा एक्स आहे, समजा समजा point three five P P M आहे, सेफ आहे म्हणतात, त्याच्या एक एक षष्टांश सहावा भाग हे आपल्याला सेफ आहे असं ढोबळमानानं गणित काढलेलं आहे. परंतु नॉन मोनोटॉनिक नॉन मोनोटॉनिक जे हे असतात, endocrine health endocrine hormone disrupt disruption होते, त्याची प्रॉपर्टी मोजत नाहीत. आणि नॉन मोनोटॉनिक जे हे डोस असतात ते असे सिद्ध झाले की काही औषधामध्ये हा डोस सहा अंशापेक्षा एक हजार अंशसुद्धा असला तरी हानिकारक आहे. तर हे सुद्धा त्यातले दोष त्यांनी शोधून काढलेले आहेत. आणि हे वेगवेगळ्या याला आपल्याला ते म्हणतात की बाबा हे सेफ आहे, हे चुकीचं आहे पद्धत. पुन्हा याच्यामध्ये दोन औषधं मिसळून आपण हे करतो, तीन औषधं मिसळतो, त्याचा परिणाम वेगवेगळा काय होतो तेही माहिती नाही काही. म्हणजे हे ढोबळमानानं असं म्हणा की हे जे औषधं आहेत, रासायनिक खताबद्दल मी म्हटलेलं आहे, पण कीटकनाशकाबद्दलसुद्धा अतिशय संशोधन सखोल झालेलं आहे आणि याचे परिमा परिणामच याचे भरपूर आपण सगळे भोगत आहोत आणि सगळेजण म्हणतो आपण की हे चांगलं आहे, हे वाईट आहे वगैरे वगैरे. तर हे डिटेल वाचण्यासाठी आपल्याला हे पुस्तक निश्चित वाचावं आणि त्यामुळं आपल्याला हे ढोबळमानानं विशेषतः गरोदर महिला आहेत, मुलं आहेत, भाजीपाला फवारणी करून आपण खातो, छोटे मुलं आहेत, तरुण आहेत, वृद्ध माणसं आहेत, त्यांना तर लगेच थोडासा थोडा अंश गेला तरी आजारी पडतात ते. म्हणून हे वेगवेगळ्या विभागण्या त्याच्या अजिबात होत नाहीत. त्यामुळे हे ढोबळमानानं आपण लक्षात घेतलं पाहिजे. हे विषारी औषधं आपण शक्यतो टाळावे. ISAP organic पद्धती याच्यामध्ये प्रामुख्यानं जे भर दिलेलं आहे, मी वरचर म्हणत असतो की जमीनशास्त्र, पीकशास्त्र आणि कॉस्मिकशास्त्र याच्या याचा संगम घडून याचं इंटिग्रेशन करून एकात्मिक पद्धती आपण काढलेली आहे. आणि यामध्ये आपल्याला कोणतेही रासायनिक खत न वापरता, विषारी कीटनाशक न वापरता, तणनाशक न वापरता हे आपल्याला प्रत्येक पिकाचं लागवड पद्धती आपण विकसित केलेल्या आहेत. त्याचे प्रयोगही काही ठिकाणी चालू आहेत आणि त्याचे अनुभव बऱ्याच जणांनी घेतलेले आहेत. तर याच्यामध्ये एक तर पिकाला निसर्गाने निसर्गामध्ये आपण पाहतो की बांधावर कोण फवारणी करते, नांगरट कोण करते, खतं कोण देते, तसं निसर्गामध्ये असे काही घटक आहेत, त्या घटकाचा उपयोग, त्या घटकाच्या मागील विज्ञान आपण या ठिकाणी या ISAP पद्धतीत आणले, त्याचा तुम्ही भरपूर फायदा घ्या. आता ऑगस्ट महिना सुरू झालेला आहे. ऑगस्ट महिन्यामध्ये बायोडायनॅमिक कॅलेंडर जे मागच्या वेळेस प्रत्येक वेळी मी म्हणतो, हे कॅलेंडर आपल्याला ऑगस्ट महिन्यामध्ये ऑगस्ट महिन्यामध्ये शेतीचे सर्व शेतीचे कोणते कामं करायचे, कोणत्या दिवशी करायचे, पेरणी कधी करायची, फवारणी कधी करायची, त्याच्यामध्ये स्थलांतर कधी करायचं रोपाचं, फवा द्रवरूप ख खतं केव्हा द्यायचे, बुडूमशात कशी करायची, पेरणी केव्हा करू नये, हे सुद्धा याच्यावर दिलेलं आहे. कारण काही दिवस असे आहेत बायोडायनॅमिक कॅलेंडरमध्ये की त्या दिवशी पेरणी केलं केली समजा, त्या चुकीच्या दिवशी ज्याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय कॉस्मिक एनर्जी फोर्सेस जे आहेत त्याचा प्रतिकूल परिणाम होते, पीक अजिबात वाढत नाही मित्रांनो. पिका पिकाची वाढ खुरटेली राहते, कीड रोगाचा प्रादुर्भाव खूप होतो त्या चुकीच्या दिवशी केलं तर, आणि किती फवारणी करा ते कंट्रोल होणार नाही. आता ऑगस्ट महिन्यामध्ये मी सर्वात तुम्हाला सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये तुम्ही हे कंदपिके जे लावायचे असतील बटाटे वगैरे पुढे, तर ऑगस्ट महिन्यामध्ये आठ, नऊ, सोळा, सतरा, अठरा, पंचवीस, सव्वीस, सत्तावीसला लावा. फुलगोबी वगैरे किंवा असे फुलझाडं लावायचे असतील तर एक, दहा, एकोणीस, वीस, अठ्ठावीस रोजी लावा ऑगस्ट महिन्यामध्ये. पालेभाज्या लावायच्या असतील तुम्हाला, ही कोथिंबीर म्हणा, पालक म्हणा, शेपू म्हणा, लिफी व्हेजिटेबल्स ते लावायचे असतील तर तीन, चार, बारा, तेरा, एकवीस, तीस आणि एकतीस रोजी लावा. त्यावेळेस तुम्हाला अंतराळातली पॉझिटिव्ह एनर्जी मिळेल, पिकाला अवकाशातूनच सिलिका आणि कॅल्शियम हे मिळेल तुम्हाला, पीक चांगलं वाढेल. आणि सिलिका जो आपल्याला रोगप्रतिकारशक्ती येते त्यामुळे किडीचं प्रमाणसुद्धा या दिवशी पेरलेल्या पिकावर कमी येईल. आता फवारण्या किंवा हे कधी पेरू नका हे महत्त्वाचं आहे मित्रांनो. ऑगस्ट महिन्यामध्ये अकरा आणि चोवीस तारखेला कोणतेही पीक कृपया पेरू नका. काय विशेष त्याच्यामध्ये, तर अकरा आणि चोवीस तारखेला पौर्णिमेच्या दिवशी चंद्रग्रहण आहे आणि अमावास्येच्या दिवशी सूर्यग्रहण आहे. हा अशुभ दिवस आहे. या दिवशी तुम्हाला हे दिवस आहेत दोन ऑगस्टमध्ये अकरा आणि चोवीस, या दिवशी कृपया पेरू नका, पीक चांगलं वाढणार नाही, कीड रोग खूप येतील त्याच्यावर. दुसरा म्हणजे दुसरा एक दिवस आहे दोन आणि एकोणतीस तारीख आहे. दोन तारखेला किंवा एकोणतीस तारखेला तुम्ही पेरू नका, कारण चंद्र पृथ्वीच्या अति दूर आहे. आणि पेरीजी हा दिवस आहे दुसरा, चौदा तारखेला एक पेरू नका, चंद्र पृथ्वीच्या अति निकट आहे. फवारण्या कधी करायच्या? अमावास्येच्या चोवीस तास आधी म्हणजे एकवीस तारखेला फवारणी करा. दशपर्णी म्हणा, लिंबोळ्याक म्हणा, पूर्ण शेतावर मारून टाका, तुम्हाला चांगला परिणाम मिळेल. पौर्णिमेच्या अठ्ठेचाळीस तास आधी सात तारीख आहे त्यावेळेस फवारणी करा आणि चौदा तारखेला फवारणी करा. तुम्हाला या पर्टिक्युलर दिवशी, या ठराविक दिवशी फवारणी केली की तुम्हाला कीड नियंत्रण प्रभावी होईल. आता एवढ्या यावेळेस एवढंच थांब एवढ्यावर थांबतो. पुढच्या एपिसोडमध्ये आपण तणनाशकाचे काय परिणाम होतात, दुष्परिणाम त्याचं घेऊया. आणि कृपया माझा नंबरला लिहून घ्या, मला फोन करा, मला आनंद वाटेल तुमच्या प्रश्नाला उत्तर द्यायला. Nine double eight one four nine seven zero nine two. इथेच थांबतो मित्रांनो, धन्यवाद.